महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा bell icon.
Uran Karanja green hill public school समोरील काँक्रीट रस्त्याचे काम भर पावसात चालू आहे. दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी पावसाने उरणमध्ये जोरदार हजेरी लावली असताना संबंधित ठेकेदारने पावसात काँक्रीट रस्त्याचे काम केले. त्यामुळे काँक्रीट रस्त्यासाठी वापरण्यात आलेला सिमेंट माल अक्षरशः रस्त्यावर पसरलाय. त्यामुळे दुचाकीस्वार यांच्या गाड्या अडकून पडल्या होत्या. मुळात Uran Karanja green hill public school याच्या समोरील काँक्रीट रस्त्याचे काम पावसाळ्यात करणे योग्य नाही, कारण त्यामुळे कामाची गुणवत्ता घटू शकते आणि रस्त्याची स्ट्रेंथ कमी होऊ शकते. पावसामुळे सिमेंट आणि इतर सामग्रीचे योग्य मिश्रण होण्यास अडथळा येतो, तसेच कामामध्ये वापरलेली सामग्री योग्य प्रकारे सेट होत नाही, ज्यामुळे रस्त्यावर भेगा किंवा इतर समस्या येऊ शकतात. यामुळे उरण करंजा काँक्रीट रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करण्याची मागणी आरपीआय उरण अध्यक्ष संजय गायकवाड हे पी डब्ल्यू डी यांच्या वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे तक्रार करणार आहेत. उरण करंजा हा वर्दळीचा रस्ता आहे. या मार्गावर करंजा टर्मिनल्स, करंजा मासळी बाजार तसेच टेक्स्टाईलचे दुकाने, वर्कशॉप असल्याने अवजड वाहनांची ये जा मोठ्या प्रमाणात आहे. या रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमुळे अनेक अपघात झालेले आहेत, तसेच अपघाती मृत्यूसुद्धा झालेले आहेत. त्यामुळे रस्त्याचे काम निकृष्ट होत असल्याचे दिसत असल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त होत आहे. तसेच हा रस्ता लांब व रुंद असल्याने यात किमान आठ एम एमचे स्टील जाळी टाकणे गरजेचे आहे. त्यामुळे रस्त्याला मजबूती मिळाली असती, परंतु कॉन्क्रीट रस्त्याच्या कामात कुठेही स्टील जाळी दिसत नाही. याबाबत एस ओ डब्ल्यू मध्ये स्टील जाळी आहे की नाही, जर नमूद असेल तर संबंधित ठेकेदारावर कठोर कारवाई करून दंड व रजिस्ट्रेशन रद्द करण्याची मागणी व भर पावसात काम करून कामाचा दर्जा कमी केल्यामुळे तक्रार आरपीआय उरणकडून करण्यात येणार आहे. तसेच कारवाई न केल्यास जन आंदोलन करण्याचा इशारा आरपीआय अध्यक्ष संजय गायकवाड यांनी केला आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.